नाशिक लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत गोडसेंना पुन्हा उमेदवारी मिळणार का की त्यांचा पत्ता कापला जाणार असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. आणि याचं कारण म्हणजे लोकसभेच्या नाशिकच्या जागेवरती भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून करण्यात आलेला दावा आणि 2 दिवसांपूर्वी मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेतलेली भेट, या पार्श्वभूमीवरती नाशिकची जागा शिंदेंकडेच राहावी यासाठी या गटाच्या वतीने रविवारी रात्री ठाणे येथे शक्ती प्रदर्शन सुद्धा करण्यात आलं आहे.
ही घोषणाबाजी बघून कुणाला वाटेल नाशिक लोकसभेचा उमेदवार ठरलाय. मुख्यमंत्र्यांचा हा सत्कार बघून कुणी म्हणेल हेमंत गोडसेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालंय. पण तुमचे हे अंदाज सपशेल खोटे ठरणार आहेत, कारण नाशिकच्या विद्यमान खासदारांना सध्या तरी तिकीट मिळालं नाहीये, तर तिकिटासाठी झगडावंही लागतंय. खासदार हेमंत गोडसे यांना शेकडो समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करण्याची वेळ आली, तेही चक्क मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात. नाशिकच्या एका लोकसभेत 4 दावेदार आहेत. शिंदेंची शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि शांतिगिरी महाराज सुद्धा इथून लढण्यासाठी इच्छुक आहेत.
सर्वच पक्ष आपली दावेदारी करताय आणि सर्वच पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की आपली देखील शिवसेनेची जागा ही आपल्या पक्षाकडेच राहावी आणि याच मागणीसाठी सर्वच पदाधिकारी, आमचे जिल्हा प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख आहेत, सहसंपर्क प्रमुख आहेत, हे सर्वच तालुका प्रमुख आहेत, हे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आपल्या पक्षाला ही जागा सुटावी ही मागणी, आग्रही मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले.
एक एक जागा आपल्याला महत्वाची आहे, एक एक उमेदवार, एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे. अगदी गृहमंत्री असतील, केंद्रीय मोदी साहेब स्वतः यामध्ये लक्ष घालतात. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की खासदार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी तुम्ही सगळे खंबीर आहात. महायुती.
नाशिकमधला जागेचा तिढा आणखीनच बिकट होत असल्याचं दिसून येतंय, कारण हेमंत गोडसेंच्या शक्ती प्रदर्शनानंतर भाजपनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आहे. नाशिकमधले भाजपचे आमदार आणि प्रमुख पदाधिकारी नाशिकच्या जागेसाठी आग्रही आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर नाशिकमधले भाजपचे प्रमुख पदाधिकारी देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी मुंबईत धडकलेत. आता गोडसेंना भाजपचा का विरोध होतोय तेही जाणून घेतलं पाहिजे. 2014, 2019 या दोन्ही टर्म्समध्ये हेमंत गोडसे नाशिकमधनं शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदेना साथ दिली. फुटीमुळे शिवसेनेची ताकद घटली आणि भाजपची ताकद या ठिकाणी अधिक आहे. नाशिक महापालिकेत भाजपची एकहाती सत्ता होती, 66 नगरसेवक होते. नाशिकला भाजपचे 3 आमदार आणि शिंदेच्या शिवसेनेकडे एकही आमदार नाहीये. पक्षीय बलाबल बघता नाशिकची जागा भाजपला मिळावी अशी इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे.
नाशिक लोकसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला मिळावी हे आमच्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची, सर्व आमदारांची, पदाधिकाऱ्यांची ही मनापासूनची इच्छा आहे. 2 टर्म गेली सातत्याने आम्ही ज्या उमेदवारांचं काम करतोय, परंतु आता ह्या वर्षी ह्या टर्ममध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी आमची साहेबांची चर्चा झालेली आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी या ठिकाणी औपचारिक अशी घोषणा केली तर सर्व त्यावेळेचं सर्वांचा उत्साह बघता त्यांनी सांगितलं की ही जागा आपण शिवसेनेलाच ठेवणार म्हणून. परंतु अधिकृतरित्या ज्यावेळेस सगळी महायुतीच्या इतर जागेंबाबत चर्चा होणार आहे त्यावेळेस मला असं वाटतं का अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल आणि तशा प्रकारचं मला असं वाटतं का निश्चित लवकरात लवकर तसा निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि आम्हाला निश्चित नाशिकची जागा ही शिवसेनेलाच सुटेल.
एकीकडे नाशिक लोकसभेच्या जागेसाठी भाजप आग्रही आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी सुद्धा नाशिकसाठी आग्रह धरलाय. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर देवगिरी बंगल्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत भुजबळांनी नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळावी अशी मागणी अजित पवारांकडे केल्याचं कळतंय.
भाजपचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते असं म्हणत असतील, तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे की 10 वर्षामध्ये हेमंत गोडसेंनी काही केलं नाही म्हणून जागा त्यांना द्यावी, तर ते तपास होईलच ना त्याचा. 4-4 दिवसाला वेगवेगळे सर्वे येत असतात आणि मग त्याच्या सगळ्यांचा गोषवारा घेऊन कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून परत भाजपसारख्या जे आहेत त्यांच्याबरोबर इतर सुद्धा अनेक संस्था आहेत की त्या तळागाळामध्ये अतिशय शांतपणे काम करत असतात, त्या सगळ्यांकडून ज्या ह्या सगळ्या गोष्टीचा गोषवारा घेऊन नंतर ते ठरवतील ना.
नाशिक लोकसभेची निवडणूक लढण्याची शांतिगिरी महाराजांनी सुद्धा जोरदार तयारी सुरू केली आहे. महायुतीकडून उमेदवारी न मिळाल्यास अपक्ष निवडणूक लढवण्यावर ते ठाम आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शांतिगिरी महाराजांनी नाशिकमधल्या विविध समस्यांची अनोखी होळी केली आणि लढा राष्ट्रहिताचा, शुद्ध राजकारणाचा ही घोषणाही त्यांची लक्ष वेधून घेतेय.
या संदर्भामध्ये आमची कमिटी या ठिकाणी विचार करीत आहेत आणि या संदर्भामध्ये आमची जे भक्त परिवार आहे हे सर्वांची चर्चा चालू आहे. मात्र निर्णय ठाम झालेला आहे की बाबा या नाशिक लोकसभामधून निवडणूक लढवणार आणि जिंकणारसुद्धा. आणि सातही लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवारची चाचपणी चालू झालेली आहेत.
नाही, आपण मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली होती, 2-3 दिवसांनी पुन्हा जाणार होता, तर ती भेट झाली का पुढची?
नाही, नंतरची भेट नाही झाली बाबांची प्रत्येक.
हा, मग ती कधी होणार आहे आता आणि का नाही झाली?
ते आमच्या ती कमिटी ठरवणार त्या संदर्भामध्ये.
श्रीकांत शिंदेंनी नाशिकमध्ये झालेल्या मेळाव्यात हेमंत गोडसे हेच नाशिकचे उमेदवार असतील अशी घोषणा केली आणि त्यानंतर महायुतीत मिठाचा खडा पडल्याचं बोललं जातंय. त्यामुळे महायुतीच्या इच्छुकांमध्ये नाराजी असल्याचं दिसतंय. वाढता विरोध बघता महायुतीकडून हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळणार का? गोडसेंना उमेदवारी मिळाल्यास शांतिगिरी महाराज यांच्या रूपानं नाशिकमध्ये तिरंगी लढत होणार का? असं झाल्यास नाशिकमध्ये निकाल काय लागणार याच्या चर्चा आता झडायला लागल्यात. किरण ताजणेसह bureau report, Pudhari news, Nashik.